शिवराज महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक आणि सहा खेळाडूंना कलर्स अवॉर्ड. प्राध्यापक राहुल मगदूम यांना संघ व्यवस्थापनातील कामगिरीबद्दल विद्यापीठाचा सन्मान. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शिर्के यांच्या हस्ते पुरस्कार वितरण.
गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक राहुल दीपक कुमार मगदूम यांना जयपूर येथे झालेल्या आंतरविद्यापीठ स्पर्धेत महिला व पुरुष संघाचे व्यवस्थापन करून शिवाजी विद्यापीठाला दोन सुवर्णपदके मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावल्याबद्दल विद्यापीठाच्या कलर्स अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. याचबरोबर महाविद्यालयाच्या सहा खेळाडूंनाही राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांमधील उत्तम कामगिरीबद्दल हा गौरव प्राप्त झाला. अखिल भारतीय आंतरविद्यापीठ क्रॉस कंट्री सांघिक स्पर्धेत रौप्य पदक विजेती सृष्टी श्रीधर रेडेकर, पंजाब येथील अखिल भारतीय आंतरविद्यापीठ कयाकिंग स्पर्धेत कांस्यपदक विजेत्या आरती प्रवीण जाधव, ऋतुजा हिम्मतराव पाटील, स्नेहल सर्जेराव पाटील तसेच जयपूर येथे झालेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ मल्लखांब सांघिक स्पर्धेत सुवर्णपदक विजेत्या समीक्षा तुकाराम गावडे व प्राजक्ता वसंत गावडे यांनाही कलर्स अवॉर्ड देऊन गौरवण्यात आले. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के या सर्वांचा सन्मान करण्यात आला. या यशाबद्दल महाविद्यालयाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले असून अध्यक्ष प्राध्यापक किसनराव कुराडे, सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, प्राचार्य डॉक्टर एस एम कदम यांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन या यशामागे लाभल्याचे उल्लेख करण्यात आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.